नमस्कार मित्रांनो, TECHNO ATHARWA या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, जर आपण संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ वृद्ध पेन्शन योजना, दिव्यांग योजना किंवा इतर निराधार योजनेचे लाभार्थी असाल तर ही बातमी आपल्यासाठी महत्वाची आहे. तर मित्रांनो, आजही लाभार्थ्यांच्या खात्यावर पैसे जमा झालेले नाही. तर नेमके आता हे पैसे कधी जमा होणार आणि ऑफिशियल माहिती काय आहे, तर याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ पूर्ण बघा, तरच आपल्याला कळेल की आता आपल्याला सप्टेंबरचा हप्ता कधी मिळणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती माहिती. तर मित्रांनो, सप्टेंबरच्या हप्त्याबाबतची अनाउन्समेंट पण झालेली होती आणि 22 ऑगस्टला या संदर्भात GR पण आलेला आहे आणि त्यानुसार आपल्याला माहित आहे की महाराष्ट्र शासनाचे जे काही अनुदान वितरणाची वेबसाईट आहे sas.mahit.org या वेबसाईटवर की पैसे वितरण करण्यासंदर्भातील कार्यवाही सुरू आहे. तर अशा प्रकारचा एक मेसेज पण दाखवण्यात येत आहे आणि 9 सप्टेंबर पासून 10 सप्टेंबर दुपारी 2 वाजेपर्यंत ही वेबसाईट बंद राहणार आहे, कारण या दरम्यान लाभार्थ्यांच्या खात्यावर पैसे जमा केले जाणार असल्याचंही म्हटलं जात होतं. परंतु मित्रांनो, 9 तारीखही गेली, 10 तारीखही गेली, परंतु लाभार्थ्यांच्या खात्यावर या संदर्भात पैसे जमा झालेले आपल्याला दिसून येत नाही. त्यामुळे अनेक जण खूप निराश झालेले आहे आणि मेसेज करून आणि फोन करून वेळोवेळी विचारत आहे की सर पैसे जमा होणार आहेत किंवा नाही. तर मित्रांनो, आपल्या माहितीसाठी सांगू इच्छितो, 1-2 जणांचे मेसेज पण मला पर्सनली आलेले आहे आणि त्यांच्या खात्यावर 1500 रुपये जमा झालेले आहे. परंतु मित्रांनो, त्याची शहानिशा करता येत नव्हती, कारण DBT ची वेबसाईट बंद असल्यामुळे आपल्याला नेमकं हे पैसे जमा झाले किंवा नाही तर याची शहानिशा करता येत नसल्यामुळे मी आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला पण या संदर्भात माहिती दिलेली नव्हती. त्यानंतर मित्रांनो, माझं दुपारी विविध अधिकाऱ्यांसोबत आणि कर्मचाऱ्यांसोबत बोलणं पण झालं की हे पैसे जमा का होत नाही. तर मित्रांनो, त्यांनी पण असं सांगितलेलं होतं की आज 7 वाजेपर्यंत पैसे जमा होतील. परंतु मित्रांनो, DBT पोर्टलवर येणाऱ्या जे काही अनेक तांत्रिक अडचणी असल्यामुळे आजही लाभार्थ्यांच्या खात्यावर हे पैसे जमा झालेले नाही. तर त्यामुळे फक्त एवढंच सांगण्यात येत आहे की लाभार्थ्यांच्या खात्यावर तात्काळ हे पैसे जमा होतील. बरेच जण निराश झालेले आहेत, तर त्यांनी आपली निराशा व्हॉट्सअप ग्रुपवर आपले मेसेज टाकून केलेली आहे. परंतु मित्रांनो, या बाबतीत मला असं आपल्या सगळ्यांना सांगणं आहे की निराश होऊ नका, पैसे आज किंवा उद्या जमा होणार आहे आणि शासनाला पैसे द्यावेच लागणार आहे आणि या संदर्भात ऑफिशियल वेबसाईटवर कार्यवाही सुरू आहे. तर त्यामुळे निश्चिंत राहा, आपल्या खात्यावर फक्त काय होत आहे, वेळ जास्त होत आहे, कारण 5 सप्टेंबर पासून हे पैसे जमा व्हायला सुरुवात व्हायला हवी होती. मध्यंतरी सुट्ट्या आलेल्या आहेत, त्यामुळे पैसे जमा झालेले नाही. त्यानंतर मित्रांनो, परत 9 तारखेपासून ही कार्यवाही सुरू व्हायला हवी होती. कार्यवाही सुरू झालेली आहे, परंतु तांत्रिक अडचणी येत आहे. परंतु हे पैसे आज किंवा उद्या हे जमा होतील. तर मित्रांनो, आता 7 वाजेपर्यंत मी पण वाट बघितलेली होती की ऑफिशियल सूत्रांनी सांगितलं होतं की 7 वाजेपर्यंत हे पैसे जमा होतील, परंतु पैसे जमा झालेले नाही. त्यामुळे आता आपण उद्याची वाट बघूया. उद्या आणि परवा या 2 दिवसामध्ये संपूर्ण लाभार्थ्यांच्या खात्यावर हे पैसे जमा होतील. त्यामुळे मित्रांनो, ज्या ज्या वेळेस आपल्याला अशी निराशा येते, पैसे आपल्या खात्यावर जमा होत नाही, तर त्यानंतर आपण अगदी यशाच्या जवळ गेलेले असतो. म्हणजे येत्या 1 ते 2 दिवसामध्ये पैसे आपल्या खात्यावर जमा होतील आणि आपली निराशा दूर होईल. त्यामुळे चिंता करू नका. फक्त काय होतंय की ज्या तारखेला गव्हर्नमेंटनी ऑफिशियली सांगितलेलं असतं की या तारखेला आपल्या खात्यावर हे पैसे जमा होतात आणि त्या तारखेला हे पैसे जमा न झाल्यामुळे आपल्याला निराशा येऊ शकते, कारण हा मानवी स्वभाव आहे, मी समजू शकतो. तरी पण मित्रांनो, 1 ते 2 दिवसाची आपल्याला कळ काढावं लागेल. काम पडायला उद्या आपल्या खात्यावर हे पैसे जमा होऊ शकतात किंवा परवा जमा होऊ शकतात. त्यामुळे निश्चिंत राहा, हे पैसे आपल्याला मिळणारच आहे. आणि सध्या तरी अजूनपर्यंत कोणतेही पैसे खात्यावर जमा झालेले नाही आणि अधिकृत अशी माहिती सुद्धा आता समोर आलेली नाही. तर जशी मित्रांनो ही माहिती समोर येईल तर मी निश्चितच आपल्याला आपल्या व्हॉट्सअप ग्रुपच्या माध्यमातून ही माहिती देईल. त्याचबरोबर या संदर्भात आपल्या चॅनलवर लगेच व्हिडिओ येणार आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून ही बातमी महाराष्ट्र शासनाचे प्रतिनिधी, त्याचबरोबर जे काही मंत्री महोदय आहे त्यांच्यापर्यंत पण जाऊ शकेल आणि त्यांनाही कळू शकेल की आमचे लाभार्थी किती चिंतातूर आहे. त्यामुळे हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा. धन्यवाद मित्रांनो.